दिग्रस शहरात प्रथमच स्वतंत्र सॅनिटरी वेअरचे भव्य दालन, Sera Style Centre, National Sanitary Ware and CP Fitting. सर्व प्रकारचे बेसिन, सर्व प्रकारचे कमोड सीट, नळ, शॉवर, बाथरूम एसेसरीज मिळण्याचे एकमेव ठिकाण श्री शिवाजी कॉम्प्लेक्स, रिलायन्स स्मार्ट पॉइंटच्या खाली, नवीन bus station road, Digras. Proprietor Syed Rizwan Syed Shamul. संपर्क मोबाईल क्रमांक 9604484798. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras police स्टेशनचा परिसर झाला चकचकीत. पोलीस निरीक्षक यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड यांचा स्वच्छता करण्यात सहभाग. अनेक वर्षापासून धुळकात व खितपत पडलेली वाहने, रेकॉर्ड रूम, जप्ती केलेल्या वस्तू तसेच पोलीस ठाणे परिसर स्वच्छ करण्याचा विडा दिग्रस पोलिसांनी उचलल्याने दिग्रस पोलीस स्टेशनचा परिसर आज दिनांक 12 फेब्रुवारी रोजी पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्यासह अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड यांनी स्वच्छ केला आहे.
आज पोलीस स्टेशन दिग्रस येथे स्वच्छता मोहीम राबवण्यात आलेली आहे आणि मुद्देमाल, विशेषतः पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये जो बऱ्याच वर्षापासूनचा व्हेकल्स, अपघातातील व्हेकल्स असतील, बेवारस व्हेकल्स असतील आणि गुन्ह्यामध्ये जप्त केलेले वाहने असतील, यांचा इयर वाईज आम्ही सर्व लावलेला आहे. ते सर्व स्वच्छता केलेली आहे आणि माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जे पोलीस डिपार्टमेंटला 100 दिवसाचा ॲक्शन प्लॅन दिलेला आहे, त्या ॲक्शन प्लॅनमध्ये पोलिसांचा पहिला उद्देश जो आहे तो स्वच्छता आहे आणि स्वच्छतेमध्येच वेगवेगळे प्रकार केले. परिसराची स्वच्छता असेल, मुद्देमालाची स्वच्छता असेल, मुद्देमालाचं वर्गीकरण आहे, त्यानंतर रेकॉर्ड आहे. पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डचं सुद्धा वर्गीकरण करून रेकॉर्ड, जुना रेकॉर्ड जो कालबाह्य झालेला आहे तरीही पोलीस स्टेशनला पडून आहे, अशा रेकॉर्डची विल्हेवाट लावण्याची प्रक्रिया आणि त्यामधला हा आजचा वाहनांची स्वच्छता आणि व्यवस्थित लावणे हा मोठा टास्क होता आमच्यासाठी. तो आज पोलीस स्टेशनचा सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग आणि परीक्षा बंदोबस्ताला आलेले होमगार्ड यांनी मिळून आम्ही आज केलेला आहे. त्याचंच आज एक मोठं काम झालेलं आहे आणि परिसर स्वच्छ झालेला आहे. धन्यवाद.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.